प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपण स्टेट बोर्ड चा दोन हजार सव्वीसचा पेपर जर आपल्याला चांगला द्यायचा असेल तर काय काय केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींचा मी व्हिडिओ बनवला, तो तुम्ही बघितला असेलच. मग आता आपण आजपासून काय सुरू करतो आहोत तर Mission two thousand twenty six. म्हणजे आता आपल्याला काय करायचंय तर मी जे तुम्हाला सांगितलं की solve problem, unsolved problem, formula sheet, मग हे सगळं करताना असलेले प्रश्न, तर ते सगळं आपण म्हणजे तुम्ही एकटे नाही करायचं आता ते, तर आपण मिळून करू. तर हा जो Physics विषय आहे हा सोप्यात सोपा कसा करायचा आणि त्याचा अभ्यास कसा करायचा, तर त्यासाठी आपण आजपासून सुरुवात करतो आहोत. मग बघा, सुरुवातीला आपल्याला काय बघायचंय तर बेसिक कन्सेप्ट ऑफ Physics बघायचंय. म्हणजे Physics हा विषय येण्याकरता काही गोष्टी आधी आपल्याला याव्या लागतात, जसं trigonometry, vectors, derivative, integration, all are the roots of physics. हे सगळे Physicsचे रूट्स आहेत आणि त्यामुळं ते चांगले येण्याकरता काय काय करायचं तर ते आपण बघणार आहोत. आणि मग तिथून एकदा सुरुवात झाली की ह्या सगळ्या बेसिक गोष्टी एकदा आपल्याला आल्या की मग आपला विषय सोपा होतो. तर आधी आपण बघणार आहोत की ट्रिग्नॉमेट्रीचा टेबल तो आहे तर तो कसा लर्न करायचा, म्हणजे तो कोणता टेबल लर्न करायचा. तुम्ही जो नॉर्मल टेबल लर्न करता तो नाही करायचा, तर इथं हा वेगळा टेबल लर्न करायचा आहे, तर तो बघा काळजीपूर्वक. हा ट्रिग्नॉमेट्रीचा टेबल बघा बरं, हा काळजीपूर्वक बघा, यातले अँगल काळजीपूर्वक बघा. याच्यामध्ये जे पायथागोरसचे जे दोन ट्रायंगल आहेत त्याच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, त्या नीट काळजीपूर्वक बघा, त्या आपल्याला कायम लागणार आहेत. आणि म्हणून प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्हाला sine angle, cosine angle, tan angle हे पूर्ण वर्षभर बघावे लागतात. आणि म्हणून सगळ्यात आधी पहिलं काम काय तर तुम्हाला ह्या ट्रिग्नॉमेट्रीच्या ज्या अँगल्स आहेत त्या व्हॅल्यू आल्या पाहिजेत आणि म्हणून सुरुवातच इथून करायची. बघा काळजीपूर्वक आणि त्या लर्न करा, लर्न बाय हार्ट. आले लक्षात? आता हे जे दोन ट्रायंगल आहेत ना, हे पायथागोरस ट्रायंगल आहे. मग याच्यामध्ये हा नाईन्टी डिग्री, हा थर्टी सेवन डिग्री आणि हा फिफ्टी फिफ्टी थ्री डिग्री, कारण आपल्याला माहिती आहे या सगळ्यांची बेरीज काय झाली पाहिजे, वन एटी डिग्री झाली पाहिजे. आणि मग ही असते फोर, ही फाईव्ह आणि ही थ्री. मग आता बघा आपण घेऊ sine fifty three that is four by five, त्याच्यानंतर cos fifty three that is three by five.
And tan fifty three, that is nothing but sine fifty three divided by cos fifty three, it becomes four by three. समजलं? हा पहिला पायथागोरस ट्रायंगल खूपदा लागणार आहे ह्या गोष्टी आपल्याला. त्याच्यानंतर दुसरं काय असतं, तर हा अँगल जेव्हा फिफ्टी थ्री असतो ना, तर हा थर्टी सेव्हन असतो आणि हा नाईन्टी असतो. मग त्यावेळेस ही थ्री असते, ही फोर असते, ही फाईव्ह असते आणि म्हणून साइन थर्टी सेव्हन डिग्री तुमचं येतं थ्री बाय फाईव्ह. समजतंय? त्याच्यानंतर कॉस थर्टी सेव्हन डिग्री येतं तुमचं फोर बाय फाईव्ह आणि टॅन थर्टी सेव्हन डिग्री येतं थ्री बाय फोर. याने याला डिवाइड केलं तर हे दोन पायथागोरस ट्रायंगल एकदम चांगले करा, ते तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत. आता Physics मध्ये जेव्हा आपण अँगल मोजतो तो डिग्रीत पण मोजतो आणि रॅडियन मध्ये पण मोजतो. तर आपल्याला डिग्री आणि रेडियन मध्ये रिलेशन असतं. Pi radian that is equal to one eighty degree. आता समजा हे असं सर्कल आहे तुमचं आणि इथे इथून तुम्ही अँगल मोजायला सुरुवात केली झिरो. आता इथपर्यंत आलात ना तर हे झालं नाईन्टी डिग्री. काय झालं? Ninety degree. Ninety degree म्हणजेच पाय बाय टू रॅडियन. समजतंय? इथे झाले one eighty degree. One eighty degree म्हणजेच काय झालं मग तुमचं, तर हे झाले पाय रॅडियन. काय झालं? पाय रॅडियन. इथे आलात की टू सेव्हन्टी डिग्री आणि इथं परत एक सर्कल पूर्ण केलं की थ्री सिक्स्टी डिग्री. मग आता इथं two pi by two radian असं, इथं three pi by two radian, इथं four pi by two radian. मग आता हे जर भाग गेलं तर हे पाय झाले. आलं लक्षात? हे इथं झाले कंप्लीट तर टू पाय झाले. या पद्धतीने मग आपल्याला या अँगलच्या व्हॅल्यू कधी डिग्रीत लागतात, कधी रेडियन मध्ये लागतात, कधी त्याचं कन्व्हर्जन करावं लागतं. आणि म्हणून सोपं लक्षात ठेवायचं की pi radian, this is the pi radian that is one eighty degree and therefore one radian that is equal to fifty seven point three degree. आणि हे वेगवेगळे जे अँगल आहेत हे आपल्याला पूर्ण वर्षभर लागणार आहेत. आणि म्हणून फिफ्टीन डिग्री म्हणजे पाय बाय ट्वेल्व रॅडियन हे जे आहे हे रॅडियन मधला अँगल आहे आणि हे अँगल आणि हा डिग्रीतला अँगल आहे. मग आता बघा thirty degree that is pi by six radian, forty five degree pi by four radian, sixty degree pi by three radian, ninety degree pi by two radian, one twenty degree two pi by three radian, one thirty five degree three pi by four radian, one fifty degree five pi by six radian, one eighty degree pi radian, two twenty five degree five pi by four radian, two seventy degree three pi by two radian, three fifteen degree seven pi by four radian and three sixty degree that is two pi radian. हा चार्ट खूप खूप महत्वाचा आहे, हा चांगला लर्न करा, तुमचं बरंचसं Physics मधलं काम सोपं होऊन जाईल.
आता बघा, कॅल्क्युलेशन सिंपल करण्याकरता काही नंबर्स जे असतात ना, त्याच्या अशा व्हॅल्यू टाकून कॅल्क्युलेशन सिंपल होतात. पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पाहिलं की वन बाय फोर टाकायचं, पॉईंट फाईव्ह टाकलं की वन हाफ टाक, पॉईंट फाईव्ह दिसलं की वन हाफ टाकायचं, वन पॉईंट फाईव्ह असेल तर थ्री बाय टू टाकायचं, टू पॉईंट फाईव्ह असेल तर फाईव्ह बाय टू टाकायचं, थ्री पॉईंट फाईव्ह असेल तर सेवन बाय टू टाकायचं, फोर पॉईंट फाईव्ह असेल तर नाईन बाय टू टाकायचं. बरोबर तिथे कुठेतरी असे क्रॉस व्हॅल्यू त्या पट्टीतल्या असतात आणि त्या कॅन्सल होतात. त्यानंतर थ्री पॉईंट थर्टी थ्री जेव्हा असेल ना, तर टेन बाय थ्री व्हॅल्यू टाकायची. त्याच्यानंतर कॉन्स्टंट ऑफ ग्रॅव्हिटेशन जो असतो ना सिक्स पॉईंट सिक्स सेवन, तर ते कॅल्क्युलेशन करताना सिक्स पॉईंट सिक्स सिक्स म्हणजेच ट्वेंटी बाय थ्री टाकायचं. त्याच्यानंतर तुम्ही जो P V that is equal to N R T मधला जो आर युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे ना, जेव्हा त्याची value eight point three one four घेता तर ती ट्वेंटी फाईव्ह बाय थ्री टाकायची. ही केमिस्ट्रीत पण उपयोगी येते आणि Physics मध्ये पण उपयोगी येते. त्याच्यानंतर रूट टू ची value one point four one four टाकायची, रूट थ्री ची value one point seven three two टाकायची आणि one by root two A C सर्किटमध्ये ही व्हॅल्यू खूपदा लागते. त्याच्यानंतर अँगलमध्ये पण तुम्हाला पोलरायझिंग अँगल जेव्हा असतो तेव्हा ही व्हॅल्यू लागते. म्हणजे बऱ्याचदा जेव्हा कधी तुम्ही अँगल बघता तेव्हा one by root two zero point seven zero seven एवढं घेतलं तरी चालतं आणि one by root three zero point five seven seven three ह्या व्हॅल्यू नीट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पायची व्हॅल्यू नेहमी स्टेट बोर्डचे कॅल्क्युलेशन करताना पायची value three point one four two घ्यायची आणि सीईटी ला मात्र ती twenty seven by twenty two by seven घ्यायची. सॉरी, आता बघा, खूपदा टू पाय लागतं, फोर पाय लागतं, एट पाय लागतं, पाय स्क्वेअर लागतं आणि फोर पाय स्क्वेअर लागतं. मग व्हॅल्यू बघा, ह्या एकदाच लर्न करून ठेवायच्या म्हणजे काम सोपं होतं. तर बघा, टू पाय बरोबर six point two eight four, four pi बरोबर twelve point fifty seven, eight pi that is equal to twenty five point one four, pi square that is equal to nine point eight seven two, then four pi square that is equal to thirty nine point forty nine. त्यानंतर जी ची value nine point eight meter per second square घ्यायची आणि बघा, G divided by pi square असेल ना तर that is nearly equal to one घ्यायचं, किंवा पाय स्क्वेअर बाय जी असेल ना that is also nearly equal to one. बघा, ही value nine point eight seven two आणि ही नाईन पॉईंट एट असते, म्हणजे नियरली ती इक्वल टू वन घ्यायची. मग बघा, टू जी झाले नाईन पॉईंट, याला दोन ने मल्टिप्लाय केलं नाईन नाईन्टीन पॉईंट सिक्स, चार ने केलं thirty nine point two, five G कायम ही व्हॅल्यू लागते. बघा, फाईव्ह जी खूपदा कॅल्क्युलेशन येतं, five into nine point eight that is forty nine, तर G by two that is equal to four point nine आणि G square ninety six point zero four. आणि सीईटी ला जी ची व्हॅल्यू जेव्हा दिलेली असते तेव्हाच नाईन पॉईंट एट घ्यायची, अन्यथा ती ten meter per second square घेऊन कॅल्क्युलेशन करायचे. तर ह्या सगळ्या गोष्टींनी तुमचं Physics खूप सोपं होतं.
आता बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला मास हे किलोग्राम वेट मध्ये दिलेलं असतं आणि त्याला एस I unit मध्ये करायचं असतं, तर one kilogram weight that is nine point eight newton आणि one gram weight that is nine hundred eighty dyne, हे कन्व्हर्जन तुम्हाला खूपदा लागतं. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मोशन असते त्यावेळेस तो जो स्पीड असतो, जो किलोमीटर पर आवर मध्ये दिलेला असतो, तो मीटर पर सेकंड करताना त्याला five by eighteen meter per second करायचा. त्याच्यानंतर कुठेही तुम्हाला मास दिलेला असू द्या, समजा असं सोनोमीटरला हे लावलेलं हँगर आहे आणि याच्यात तुम्ही मास टाकलं, हे मास ग्रॅम मध्ये असू द्या नाही तर किलोग्राम मध्ये असू द्या, त्या मासचं जेव्हा टेन्शन करायचं तेव्हा टी बरोबर एम जी, म्हणजे जे मास आहे त्याला जर एस I unit असेल तर नाईन पॉईंट एट ने मल्टिप्लाय करायचं आणि सीजीएस असेल तर त्या ग्रॅम मधल्या मासला डाईन नाईन हंड्रेड एटी ने मल्टिप्लाय करायचं, मग ते डाईन मध्ये होतं. तर हे कन्व्हर्जन लक्षात ठेवा. तसंच फोर्स, जेव्हा मास दिलेला असतं आणि फोर्स काढायचा असतो तेव्हा पण एफ बरोबर, समजा असा ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुम्हाला काढायचा आहे, इथे असं मास आहे हे आणि त्याच्यावरचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा, तर एफ बरोबर एम जी होतं, म्हणजे त्याला नाईन पॉईंट एट ने मल्टिप्लाय करायचं. किंवा नॉर्मल रिॲक्शन म्हणजे सुद्धा mass into acceleration due to gravity. तर टेन्शनचं म्हणजे मासचं टेन्शन फोर्स न्यूटन करताना त्याला नॉर्मल रिॲक्शन करताना सॉरी नॉर्मल रिॲक्शन करताना त्याला फक्त जी ने मल्टिप्लाय करायचं मासला. जर एस आय असेल तर नाईन पॉईंट एट ने गुणा, सीजीएस असेल तर नाईन हंड्रेड एटी ने गुणा, तर या पद्धतीने. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला थर्मोडायनामिक्स मध्ये, केमिस्ट्रीत असू द्या, Physics मध्ये असू द्या, लिटर मध्ये व्हॉल्यूम दिलेला असेल तर त्याचा मीटर क्यूब करताना ten raise to minus three meter cube करायचं. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी नीट लक्षात ठेवा, याने तुमचं Physics सोपं होणार आहे. हे बघा, Physicsचा अभ्यास करताना तुम्हाला काही ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले लागतात, तर खूप सारी लिस्ट आहे, पण जेवढे लागतात तेवढेच मी इथं सिलेक्ट केलेले आहे आणि तुम्हाला शक्यतो चॅप्टर पण सांगते की कोणत्या चॅप्टरमध्ये कोणता फॉर्म्युला लागणार आहे. तर आता बेसिक फॉर्म्युला असतो जो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, sine theta by cos theta that is equal to tan theta. त्याच्यानंतर sec theta that is equal to reciprocal of cos theta किंवा one upon cos theta. Cosec theta reciprocal of sine theta that is nothing but one upon sine theta. त्याच्यानंतर sine square theta plus cos square theta that is equal to one, vector मध्ये वापरतो, मॅग्नेटिझम मध्ये आपण हा वापरतो. त्याच्यानंतर one plus tan square theta that is equal to sec square theta. त्याच्यानंतर one plus cot square theta that is equal to cosec square theta. त्याच्यानंतर हे तिन्ही खूप महत्वाचे, sine minus theta that is equal to minus sine theta, cos minus theta that is equal to cos theta. हा तुम्हाला मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड किंवा सरफेस टेन्शन मध्ये पण लागतो आणि तुम्हाला जे इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये जे डायपोलचं डेरिव्हेशन आहे त्याच्यात पण हा फॉर्म्युला लागतो. त्याच्यानंतर tan minus theta that is equal to minus tan theta.
त्याच्यानंतर sine two theta that is equal to two sine theta into cos theta, projectile motion मध्ये हा लागतो. त्याच्यानंतर कॉस नाईन्टी प्लस थिटा किंवा pi by two plus theta that is equal to minus sine theta. आणि इथंच साइन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर sine ninety plus theta that is equal to cos theta, हा पण फॉर्म्युला तुम्ही घेऊ शकता. नाईन्टीच्या ऐवजी पाय बाय टू असलं तरी फॉर्म्युला चालतो. त्याच्यानंतर cos one eighty minus theta that is equal to minus cos theta. आता हा पण तुम्हाला जेव्हा सरफेस टेन्शनचे प्रॉब्लेम सोडवायचे असतात आणि तुम्हाला जे लिक्विड आहे ते जर मर्क्युरी दिलं असेल तर मर्क्युरीचा अँगल ऑफ कॉन्टॅक्ट हा नेहमी तुमचा ऑब्ट्यूज असतो आणि म्हणून तिथे तुम्हाला हा अँगल पाहावा लागतो की समजा कॉस वन फॉर्टी डिग्री पाहायचा असेल ना तर वन एटीतून मायनस करायचा आणि तो सरळ अँगल पाहायचा, म्हणजे एकशे ऐंशीतून एकशे चाळीस वजा केले तर कॉस चाळीस पाहायचा, कारण तुमच्या लॉग टेबलमध्ये तुम्हाला नाईन्टी पर्यंतच अँगल पाहता येतात. म्हणून जर समजा कॉस वन फिफ्टी असेल ना तर कॉस थर्टी पाहून टाकायचा. समजलं का? तर या पद्धतीने याला सॉल्व्ह करायचं, कारण मायनस कॉस थिटा बरोबर कॉस थिटा असतं हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर sine C plus sine D that is equal to two sine C plus D by two into cos C minus D by two. आता हे जे दोन्ही आहेत ना हे तुम्हाला ऑसिलेशन चॅप्टर मध्ये किंवा वेव्ज मध्ये लागतं, सुपरपोजिशन ऑफ वेव्ज किंवा composition of two S H M, तर तिथं साइन अँगल असतो किंवा वेव्हचं इक्वेशन साईनच्या स्वरूपात दिलेलं असतं आणि त्यामुळे तिथे तुम्हाला हे हा फॉर्म्युला लागतो. त्याच्यानंतर sine C minus D, sine C minus sine D that is equal to two cos, इथे फक्त साइन आणि कॉसच्या जागा बदलायच्या, two cos C plus D by two into sine C minus D by two. त्याच्यानंतर sine into bracket A plus B that is equal to sine A cos B plus cos A sine B आणि sine A minus B that is equal to sine A cos B, इथं फक्त साइन बदलायचं, minus cos A sine B. आणि आणखी महत्वाची गोष्ट की sine n pi by two म्हणजे एक पाय बाय टू असेल, दोन पाय बाय टू असेल, n plus minus theta that is equal to plus minus cos theta, म्हणजे इथं प्लस असेल तर प्लस घ्या, मायनस या पद्धतीने. त्याच्यानंतर cos n pi by two plus minus theta that is equal to plus minus sine theta आणि tan n pi by two plus minus theta that is equal to plus minus cot theta, n is an odd integer. तर वही घ्या, एवढे प्रॉब्लेम तुमची जी Physicsची वही तुम्ही करणार आहात तर त्याच्यात आधी या सगळ्या ज्या मी बेसिक कन्सेप्ट सांगितल्या या सगळ्या व्यवस्थित लिहून काढा, त्या पाठ करा आणि मग चॅप्टर वाईज तुम्हाला फॉर्म्युले वापरायचे असतील तर ते लिहून लिहून पाठ केलेले असल्यामुळं तुम्हाला सोपं Physics जाईल आणि म्हणून Physicsच्या अभ्यासाची पूर्वतयारी करण्याकरता या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
आता हा जो ट्रिग्नॉमेट्रीचा टेबल आहे ना, तर हा पण नीट लक्षात ठेवा, कारण आधीच्या टेबलमध्ये आपण पायथागोरस ट्रायंगलचे अँगल बघितले होते आणि साईन, कॉस, टॅन हे नाईन्टी डिग्री पर्यंतच पाहिले होते. पण आपल्याला one eighty degree, two seventy degree, three sixty degree हे पण अँगल लागतात आणि त्याच्यामुळे तुम्ही हा जो ट्रिग्नॉमेट्रीचा जो काही टेबल आहे हा पण खूप चांगला करून ठेवा, म्हणजे तुमचं पूर्ण ट्रिग्नॉमेट्रीचं सगळंच नॉलेज इथं क्लिअर होईल आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या तुम्हाला वापरता येतील. समजलं? दोन्ही टेबल चांगले करा, आधी दिलेला पण आणि हा पण. आता Physicsचा बेसिक अभ्यास करताना आपल्याला व्हेक्टर प्रॉडक्ट असे कलेक्टिव्हली लिहिले तर खूप काम सोपं जातं आणि त्याच्यावरचे आलेले प्रश्न, रिपीटेडली आस्क प्रश्न आहेत, ते पण आपल्याला कळतात. आता काय काय बघा, जेव्हा सर्क्युलर मोशन असते तेव्हा लिनियर डिस्प्लेसमेंट बरोबर angular displacement cross radius vector. त्याच्यानंतर लिनियर व्हेलॉसिटी बरोबर angular velocity cross radius vector. त्याच्यानंतर टँजेन्शियल ऍसिलरेशन. आता ही सर्क्युलर मोशन आहे आणि ह्या सर्क्युलर मोशन मध्ये हे जे ऍसिलरेशन असतं, जे रेडियसवर असतं, याला आपण लिनियर ऍसिलरेशन किंवा याला आपण सेंट्रिपेटल ऍसिलरेशन किंवा रॅडियल ऍसिलरेशन असे तीन शब्द वापरतो आणि त्याचा फॉर्म्युला असतो vector omega cross vector V. Omega ही अँग्युलर व्हेलॉसिटी आहे आणि व्ही ही लिनियर व्हेलॉसिटी आहे. आणि इथं जे टँजेन्शियल ऍसिलरेशन असतं त्याचा फॉर्म्युला असतो alpha cross vector R. Alpha हे अँग्युलर ऍसिलरेशन आहे आणि व्हेक्टर आर हा रेडियस वेक्टर आहे. तर सर्क्युलर मोशन मध्ये हे चार फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. आणि मी असे दोन भाग का केले तर बघा, सर्क्युलर मोशन मध्ये रेडियस वेक्टर हा नंतर लिहिला जातो, कारण इथे सिक्वेन्सला खूप महत्व आहे. हे जर तुम्ही आर क्रॉस थिटा लिहिलं तर चुकलं, म्हणून तुम्हाला याचा करेक्ट फॉर्म लिहायला येतो आणि म्हणून लक्षात ठेवायला सोपं, म्हणून याच्यामध्ये आर क्रॉस हा नंतर लिहिलेला आहे. आणि रोटेशन म्हणजे जेव्हा ही बॉडी सरकमफरन्स वर फिरते तेव्हा सर्क्युलर मोशन असते आणि जेव्हा बॉडी अशी ऍक्सिस ऑफ रोटेशन भोवती फिरते तेव्हा रोटेशनल मोशन असते. मग आता रोटेशनल मोशन मध्ये जे वेक्टर प्रॉडक्ट असतात ते हे असतात, वेक्टर एल बरोबर वेक्टर आर क्रॉस पी. म्हणजे याच्यात बघा, आर हा आधी आहे, रेडियस वेक्टर हा आधी आहे रोटेशनल मोशन मध्ये आणि सर्क्युलर मोशन मध्ये वेक्टर आर हा नंतर आहे. मग आता बघा, अँग्युलर मोमेंटम बरोबर तुमचा vector R into vector P. Vector P हे लिनियर मोमेंटम आहे. त्याच्यानंतर टॉर्क that म्हणजे आता रोटेशनल मोशन मध्ये ही अशी रोटेशनल मोशन असेल तर तुम्हाला माहिती आहे two equal and opposite forces separated by some finite distance. आलं का लक्षात? मग त्याच्यामध्ये vector tau that is equal to R cross F. आले लक्षात? त्याच्यानंतर हा तुमचा जो टॉर्क आहे हा मॅग्नेटिक फील्ड मधला टॉर्क आहे. Torque tau that is equal to vector M cross vector B. Vector M he मॅग्नेटिक डायपोल मोमेंट असते. आलं लक्षात? आणि हा जो टॉर्क आहे हा इलेक्ट्रिक फील्ड मधला टॉर्क आहे. Torque tau that is equal to vector P cross vector E. He P म्हणजे इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट असते. मग ह्या दोन मध्ये लक्षात ठेवताना, फील्ड मधला टॉर्क लक्षात ठेवताना आधी लक्षात ठेवायचं डायपोल मोमेंट गुणिले स्ट्रेंथ ऑफ फील्ड. आलं का लक्षात? तर असा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा. अशा ट्रिकने हे व्हेक्टर लक्षात ठेवायचे. आणि हा जो फोर्स आहे हा force that is equal to Q magnetic field due to electric current या चॅप्टरमध्ये जो मॅग्नेटिक फोर्स आहे तर that is equal to Q into bracket V cross B. समजतंय? तर एवढे व्हेक्टर प्रॉडक्ट तुमच्या पुस्तकात आहेत. आता याच्यावर प्रश्न कसे कसे विचारले जातात. पहिले याचा सिक्वेन्स विचारतात की करेक्ट सिक्वेन्स काय आहे. आले लक्षात? पहिलं काय विचारणार? याचा सिक्वेन्स विचारणार. त्याच्यानंतर दुसरं, ही क्वांटिटी मॅक्सिमम कधी असणार आहे? तर आपल्याला माहितीये की व्हेक्टर प्रॉडक्ट समजा टो कधी मॅक्सिमम, खूप वेळा आलेला प्रश्न, तर आर क्रॉस एफ. मग आपण कसं घेतो? तर याचं मॅग्निट्यूड घेतो आणि त्याच्यामधला साइन अँगल घेतो. म्हणजे जेव्हा तुम्ही डॉट प्रॉडक्ट घेता तेव्हा कोसाइन अँगल घेता आणि क्रॉस प्रॉडक्ट घेता तेव्हा साइन अँगल घेता. आणि साइन अँगल मॅक्सिमम कधी असतो? तर जेव्हा हा अँगल नाईन्टी डिग्री असतो. म्हणजे यातली कोणतीही व्हेक्टर क्वांटिटी ही मॅक्सिमम कधी असेल तर थिटा बरोबर नाईन्टी डिग्री असल्यावर किंवा हे दोन्ही एकमेकाला परपेंडिक्युलर असल्यावर ती मॅक्सिमम असणार आहे. आले लक्षात? त्याच्यानंतर इथे केस फर्स्ट आणि केस सेकंड मिनिमम कधी असणार आहे? तर झिरो असल्यावर मिनिमम असणार आहे. असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा इथं तुम्हाला हे दोन्ही व्हेक्टर हे एकमेकाला परपेंडिक्युलर असतील तेव्हा ते मॅक्सिमम असतं. किंवा म्हणजे इथे बघा परपेंडिक्युलर असेल तर मॅक्सिमम आणि पॅरलल असेल तर मिनिमम, असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. कळलं? एक तर सिक्वेन्स विचारतील, मॅक्सिमम मिनिमम विचारतील. किंवा आता बघा नीटला किंवा रेग्युलरला खूपदा काढ काढायला आलेला प्रश्न की आता तुम्हाला बघा कुठलाही, मी फॉर एक्झाम्पल एक घेऊन दाखवलंय तुम्हाला, असं कुठल्याही चॅप्टरमध्ये विचारलं तर सेम मेथड तुम्हाला लिनियर व्हेलॉसिटी काढायची आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी दिली आहे आणि रेडियस वेक्टर दिलाय, मग कसं काढायचं? तर बघा इथे सिक्वेन्स चुकवायचा नाही, हे वर नाही घ्यायचं. तर आता व्हेक्टर व्ही बरोबर ओमेगा क्रॉस, मग डिटर्मिनंट सोडवायचा, आय जे के लिहायचं, ओमेगा जो आधी येते इथे लिहायचं, जे नंतर येते इथे लिहायचं आणि ह्या पद्धतीने डिटर्मिनंट सोडवायचा आणि उत्तर काढायचं. मी एक घेऊन दाखवलं, यातला कोणताही क्वांटिटी तुम्हाला काढायला विचारली तर पद्धत ही सेमच असणार आहे. समजलं का? तर या पद्धतीने हे सगळे व्हेक्टर प्रॉडक्ट खूप मोठं तुमचं काम करतात आणि म्हणून बेसिक अभ्यास करताना हे सुद्धा एकदाच लर्न करून ठेवायचं आणि आलेले प्रश्न अशा टेक्निकने त्याची उत्तरं द्यायची.
तर बघा, Mission two thousand twenty six याच्यामध्ये Physics लागणाऱ्या खूप साऱ्या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत मी ह्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या आल्या तर खूप काम सोपं होतं आणि म्हणून वहीच्या सुरुवातीलाच हे सगळं मी जे सांगितलंय हे व्यवस्थित लिहून काढायचं. हे सगळं बेसिक आहे, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. आणि अभ्यासाची सुरुवातच तिथून करायची. जेव्हा तुमचं बेस पक्का असतो मग त्याच्यावर जी बिल्डिंग असते ना ती खूप भक्कम उभी राहते. म्हणून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं, असा Physicsचा पाया पक्का असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून मी हा जो पहिला भाग केलाय हा बेसिक कन्सेप्टचा केलेला आहे. आता आपण Mission two thousand twenty six याच्या अंडर चॅप्टर सुरू करणार आहे. पहिल्या चॅप्टर पासून आपण सिक्वेन्सली जाणार आहोत. भाग कदाचित मोठे मोठे होतील पण तुम्हाला फायदा होईल. रेग्युलरचा सिलेबस हा तुमचा आधी व्यवस्थित झाला की आपोआपच त्यातून सीईटी नीट जेईचा सिलेबस सोपा होतो. फक्त फरक एवढाच राहतो, तुम्हाला सीईटी करायची असेल तर स्टेट बोर्डची पुस्तकं वापरा, टेक्स्टबुक, आणि नीट करायचं असेल, जेई करायचं असेल तर सीबीएसईचे टेक्स्टबुक वापरा. कंटेंट दोन्हीचंही ऐंशी टक्के सेम आहे, वीस टक्केचाच फरक आहे. फक्त तुम्ही आधी ध्येय निश्चित करा, आपल्याला नेमकं काय करायचंय आणि त्याच्यानुसार सुरुवातीपासून मार्गक्रमण करा, म्हणजे तुमचं काम सोपं होईल. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. All the best for your study and thank you for watching this whole video.